बरं आहे. साऱ्या व्यवहारात कसं काय यासारखा निरर्थक प्रश्न आणि बरं आहे यासारखं निरर्थक उत्तर नाही. ह्या शब्दाला निश्चित असा अर्थ नाही, कळा नाही, चव नाही. एखाद्या वृद्ध माणसाची आपण चौकशी करतो. काय अण्णासाहेब, काय म्हणते प्रकृती? त्यावर वय 70 वर्षे, 500 रुपये पेन्शन, सर्व मुले कमावती, मुलींची लग्न बिनहुंड्याने झालेली, असं सविस्तर उत्तर मिळतं. परंतु कसं काय अण्णासाहेब हा प्रश्न टाका, त्याला त्यांचे उत्तर बरं आहे हेच येईल. लहानपणी मास्तर निबंधावर बरा असा शेरा देत असत, ज्याचा अर्थ वाईट नाही आणि चांगलाही नाही असा असे. परंतु ह्या सृष्टीत सर्वस्वी चांगला आणि वाईट कोणी नाही. त्याप्रमाणे बरं आहे ह्या शब्दाला केवळ अवगुणच चिकटलेले आहेत असं नाही. उदाहरणार्थ, नुसतं पाहून घेईन म्हणण्याऐवजी बरं आहे पाहून घेईन म्हणा आणि वाक्याला किती जोर चढतो बघा. त्याचप्रमाणे नको असलेला माणूस भेटला की बरं आहेचे समारोपदाखल दोन शब्द अगदी वेळेवर कामाला येतात. बोध एवढाच घ्यायचा की व्यवहारात निरुपयोगी असे काही नाही. बिऱ्हाड बदलताना जसे स्वगृहिणी चातुर्याने केरसुणीची काडीदेखील आयडीनचा कापूस लावायला उपयोगी पडेल म्हणून जपते, तसेच बरं आहेला मला संग्रहही ठेवावा लागतो. बरं आहे.